नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar, वर्ग बारावी कला या वर्गातील समाजशास्त्र या विषयातील भारतातील सामाजिक चळवळ या प्रकरणातील भारतातील शेतकरी चळवळ हा घटक आपण सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. त्यामध्ये भारतीय शेतकऱ्याची चळवळ या घटकावर आपल्याला प्रथमतः प्रस्तावना पाहायची आहे. प्रस्तावना. भारत हा सर्वांना माहीत आहे की कृषीप्रधान देश आहे. भारतामध्ये बहुसंख्य लोक शेती हा व्यवसाय करतात, शेतीशी संबंधित व्यवसाय करतात. परंतु आजही आपण परिस्थिती जर पाहिली तर शेतकऱ्यांना आजही पाहिजे त्या प्रमाणात शेतकरी जो संपन्न असायला पाहिजे तसा शेतकरी संपन्न नाही आहे. त्यामुळे आजही शेतकऱ्याचा जो संघर्ष आहे तो संघर्ष चालू आहे. कारण देशामध्ये जे वातावरण आहे ते नापिकीचं आहे. त्यामुळे जे पाहिजे त्या प्रमाणात शेतकऱ्यांना उत्पन्न होत नाही आहे आणि जे शेतकऱ्यांना मिळणारा जो हमीभाव आहे, जो शेतकऱ्याचा हक्क आहे, तो शेतकऱ्याला पाहिजे त्या प्रमाणात योग्यरित्या मिळत नाही आहे. म्हणून शेतकऱ्याचा जो संघर्ष आहे तो संघर्ष पूर्वीपासूनच सुरू आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांचे जे काही संघर्षाचे टप्पे आहे ते टप्पे आपल्याला समजून घ्यायचे आहे. तर ते कोणते कोणते टप्पे आहे तर चला पाहूया. सर्वात पहिला टप्पा आहे प्राथमिक काळातील असंतोष. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकवीस हा जो काळ आहे या काळामध्ये भारतामध्ये ब्रिटिशांची गुलामगिरी होती. भारत हा ब्रिटिशांच्या गुलामाचा गुलाम होता आणि त्यामुळे ब्रिटिशांनी जे त्या काळामध्ये महसूल प्रणाली आणली या प्रणालीच्यामुळेच शेतकरी शेतमजूर हा सावकारांना कराच्या स्वरूपात जे पैसे द्यावे लागत होते त्यामुळे शेतकरी हा दिवसेंदिवस गरीब होत चाललेला होता. त्यामुळे गरीब होत असल्यामुळे शेतकऱ्याचे जे हाल आहे ते हाल खूपच दयनीय होते. आणि परंतु या गोष्टीचा विचार न करता जे सावकार आहे, जमीनदार आहे, या जमीनदारांनी या गरीब शेतकऱ्यांकडून ज्या पद्धतीने पैसे वसूल केले त्या पद्धतीमध्ये जर पैसे शेतकऱ्याकडून मिळत नसले तर त्यांची जमीनसुद्धा हिसकावून घेण्याचा प्रयत्न त्यावेळेस हे भांडवलदार किंवा सावकार लोक करायचे. यामुळेच शेतकरी इतका त्रस्त झाला होता की त्यामुळे शेतकऱ्याला असं वाटलं की हा जो आपल्यावर अन्याय होऊ राहिलेला आहे, या अन्यायाविरुद्ध कुठला तरी बंड व्हावा आणि हा बंड झाल्याशिवाय आपल्याला आपला हक्क मिळणार नाही. म्हणून त्या काळामध्ये अनेक बंड झाले, अनेक उठाव झाले आणि त्यामध्ये ब्रिटिश सरकारविरुद्ध शेतकऱ्यांनी जो संघर्ष सुरू केला, याची जर उदाहरणे द्यायची झाली तर डेक्कन उठाव, बंगाल कुळाचा जमीनदाराविरुद्ध संघर्ष, पंजाबमधील शेतकऱ्यांचा सावकाराविरुद्ध संघर्ष, असे अनेक संघर्ष त्या काळामध्ये झाले असंही म्हणायला हरकत नाही. आणि या संघर्षामुळेच शेतकऱ्याचा जो असंतोष होता हा असंतोष आपल्याला दिसत होता आणि हा असंतोष कुठंतरी संघर्षाचं रूप धारण करत होता असंही आपल्याला प्राथमिक काळातील जो असंतोष आहे, जो अठराशे सत्तावन्न ते एकवीस एकोणीसशे एकवीस या काळामध्ये झाला आहे. यानंतर आपल्याला किसान सभा उदय एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे शेहेचाळीस हा जो कालखंड आहे, जमीनदार आणि भांडवलदार यात शेतकऱ्यांनी जो पाठिंबा देऊन जो पुढाकार घेतला, अनेक या ठिकाणी किसान सभा झाल्या आणि याचं आयोजन सहजानंद सरस्वती यांनी बिहारमध्ये केलं आणि जमीनदाराविषयी आवाज उठवला आणि किसान सभेच्या चळवळीला इथूनच सुरुवात झाली. आणि यामुळेच काय झालं की या संघर्षाला सुरुवात झाली आणि हा संघर्ष दिवसेंदिवस वाढत गेला. कारण शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या चळवळीचा मुख्य उद्देश काय होता तर शेतकऱ्यांना त्यांच्या न्यायाला न्याय मिळवून देणं, जो अन्याय होता शेतकऱ्यांना, जो हमीभाव होता, जर आपण आजच्या कालावधीत जर विचार केला तर आजही शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न सुटलेले नाही आहे. कारण जो शेतकऱ्याला हमीभाव पाहिजे तो हमीभाव आजही आपण विसाव्या शतकामध्ये जगत आहोत, पण देशाच्या शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहे हे प्रश्न मार्गी लागलेले नाही आहे. ठिकठिकाणी शेतकरी आंदोलन करत आहे, शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई शासन वेळेवर देत नाही आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आज आपल्याला घडताना दिसून येते. परंतु पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यावर जो अन्याय झाला, अत्याचार झाला, यासाठीच मग शेतकऱ्यांनी जे चळवळ सुरू केली, या चळवळीला एक पाठिंबा मिळावा आणि पाठिंबा मिळून शेतकऱ्याला योग्य तो न्याय मिळावा हा या शेतकरी चळवळीचा महत्त्वाचा उद्देश होता. आणि यातूनच शेतकरी चळवळ आणि शेतकऱ्याचा संघर्ष दिवसेंदिवस वाढत वाढ झालेला आपल्याला दिसून येते. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, भारतातील शेतकरी चळवळ ही दिवसेंदिवस व्यापक होत गेली आणि या व्यापकतेमुळेच शेतकऱ्यामध्ये एक उठावाची भावना निर्माण झाली आणि शेतकऱ्यांना समजायला लागलं की आपल्याला न्याय जर मिळायचा असेल तर बंड केल्याशिवाय न्याय मिळणार नाही. म्हणून आज प्रत्येक ठिकाणी शेतकरी उठावाच्या माध्यमातून आपल्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून अशा प्रकारे आपण यामध्ये शेतकऱ्याची चळवळ या घटकावर सविस्तर अशी माहिती पाहिली. या प्रकरणावर घटकावर आधारित गृहपाठ भारतातील शेतकरी चळवळ माहिती द्या. अशा प्रकारे तुम्हाला गृहपाठ विचारला जातो. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला शेतकरी चळवळ हा विषय सविस्तरपणे लक्षात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.